Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. कार्यकर्त्यांनो, उचला सतरंजा, नगराध्यक्षपदासाठी घराणेशाहीचेच उमेदवार.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
नगराध्यक्ष थेट जनतेमधून निवडला जाणार असल्यामुळे हे पद आपल्यालाच मिळावे यासाठी राज्यभर राजकीय नेत्यांनी आपल्या नातेवाईकांना आणि सगेसोयऱ्यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिली आहे. मंत्री गिरीश महाजन, संजय सावकारे, आकाश फुंडकर यांनी आपापल्या नातेवाईकांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिली. हेच लोण Solapur जिल्ह्यामध्ये देखील पसरले आहे. अक्कलकोट नगराध्यक्षपदासाठी आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी भाऊ मिलन कल्याण शेट्टी यांना उमेदवारी दिली. पंढरपूरमध्ये नगराध्यक्षपदासाठी भगीरथ भालके यांनी त्यांच्या पत्नी प्रणिता भालके यांना उभे केले आहे. मोहोळमधील अनगरमधून माजी आमदार राजन पाटील यांनी सुनबाई प्राजक्ता पाटील यांना उमेदवारी दिली आहे. दुधनी नगराध्यक्षपदासाठी माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी पुतण्या प्रथमेश याला, तर मंगळवेढा डीसीसी बँकेचे उपाध्यक्ष बबनराव अवताडे यांनी त्यांच्या पत्नी सुनंदा यांच्यासाठी उमेदवारी मिळवली आहे. विश्वास बारबोले यांनी त्यांच्या पत्नी निर्मला यांना बार्शी नगराध्यक्षपदाची उमेदवारी घेतली आहे. करमाळ्यात कन्हैयालाल देवी यांच्या पत्नी सुनीता यांना भाजपने नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिली आहे. बारा नगरपालिकांपैकी बहुतांश ठिकाणी या मातब्बर घराण्यांनी आपल्याच घरातील उमेदवार मैदानात उतरवले आहेत. त्यामुळे निष्ठावंत कार्यकर्त्यांनो, तुम्ही सतरंजाच उचला असाच एक प्रकारे संदेश आहे. सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद म्हणाले, I T पार्कसाठी होटगी रोडवरील जलसंपदा विभागाच्या जागेचा प्रस्ताव शासनाकडे पाठवला. ज्या ठिकाणी अवघ्या चाळीस कोटी रुपयांमध्ये एमआयडीसीकडून I T park उभारेल अशी आशा. डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन केलेली त्रिभाषा समिती एकवीस नोव्हेंबर रोजी सोलापुरातील जिल्हा नियोजन समितीमध्ये सकाळी दहा वाजता घेणार बैठक. गुरुवार दिनांक वीस नोव्हेंबर रोजीची Solapur मुंबई विमानसेवा स्टार एअरकडून, तर एकवीस नोव्हेंबर रोजीची Solapur गोवा विमानसेवा फ्लाय नाईन्टी वनकडून करण्यात आली रद्द. Solapur पोलीस आयुक्तांच्या गुलमोहर या निवासस्थानाचे नूतनीकरण करण्यासाठी चोवीस लाखांची, तर Solapur पोलीस आयुक्तालय कार्यालयाची रंगरंगोटी करण्यासाठी एकोणचाळीस लाखांचे निघाले टेंडर. पोलीस अधीक्षक ग्रामीण यांच्या निलिटगिरी या निवासस्थानाच्या नूतनीकरण तसेच Solapur येथील सायबर पोलीस ठाण्याच्या नूतनीकरणासाठी प्रत्येकी सतरा लाखांचे काढण्यात आले टेंडर. राज्य सरकारने स्थापन केलेल्या कांदा धोरण समितीची Solapur कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांच्या उपस्थितीत झाली बैठक. सोलापूरला कांदा टर्मिनल मार्केट सुरू करण्याची केली मागणी.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur. लॉर्ड्स प्लाय लॅमिनेट्स सहाशे रुपयांपासून तीन हजार रुपयांपर्यंत सर्व प्रकारचे laminates, new mica, green lamp, sky lamp, Bravio, Dobby mica, sky decor, तसेच alabaster, mosaic, artificial grass, veneer, stone veneer, louvre, charcoals, natural stone, metal wall decor, wooden panel, pebble mosaic, Korean seats या सर्व प्रकारचे डेकॉर आयटम्स उपलब्ध. लॉर्ड्स प्लाय लॅमिनेट्स, नवीन डब्ल्यू आय टी कॉलेज समोर, Solapur. मोबाईल एक्क्याण्णव बहात्तर एकवीस सतरा अडुसष्ट.
Solapur महापालिकेचा प्रभाग क्रमांक चोवीस खुला झाल्यामुळे आमदार सुभाष देशमुख यांचे चिरंजीव मनीष देशमुख महापालिका निवडणूक लढवण्याच्या तयारीत. गुड्डापूर येथे होणाऱ्या धानम्मा देवीच्या यात्रेच्या अनुषंगाने Solapur शहरालगत असलेल्या विजापूर रोडवरील धानम्मा देवी मंदिरात गुरुवारी होणार दीपोत्सव. या निमित्ताने विविध कार्यक्रमांचे आयोजन. उज्ज्वला थिटे यांनी तब्बल त्रेसष्ट पोलिसांच्या बंदोबस्तामध्ये मोहोळ तालुक्यातील अनगर नगराध्यक्षपदासाठी अर्ज भरल्यामुळे जिल्ह्याचे या निवडणुकीकडे लागले लक्ष. माजी आमदार राजन पाटील यांच्या अनगरमधील बिनविरोध निवडणुकीची पासष्ट वर्षांची परंपरा झाली खंडित. मोहोळचे आमदार राजू खरे आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांनी अनगरमधील राजन पाटलांची दहशत मोडून काढण्याची केली भाषा. Solapur जिल्ह्यातील नगरपालिकांच्या बारा नगराध्यक्षपदासाठी भाजपने दिले बारा उमेदवार. शिंदे सेनेकडून सात, ठाकरे सेनेकडून चार, राष्ट्रवादी अजितदादा गटाकडून तीन, शरद पवार गट आणि काँग्रेसकडून प्रत्येकी पाच ठिकाणी पाच उमेदवार नगराध्यक्षपदासाठी उभे केले जाणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत काल मुंबईतील वर्षा या शासकीय निवासस्थानी Maharashtra राज्य पॉवर जनरेशन कंपनी लिमिटेड आणि Nuclear Power Corporation of India Limited यांच्यात झाला सामंजस्य करार. Maharashtra तील उच्च व तंत्रशिक्षण क्षेत्रात विकसित Maharashtra दृष्टिक्षेप दोन हजार सत्तेचाळीस या उद्दिष्टाच्या दिशेने विद्यापीठांनी ठोस पावले उचलावीत, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी काल मुंबई विद्यापीठात झालेल्या परिषदेत दिल्या सूचना. लाडकी बहीण योजनेच्या ई केवायसीला मुदतवाढ, एकतीस डिसेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे, अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिली.
पुण्यातील सारसबागेतील सिद्धिविनायकास उबदार पोशाखाचा पेहराव. शहरात वाढत असलेल्या थंडीमुळे सिद्धिविनायकास स्वेटर आणि कानटोपी मंदिर संस्थांकडून परिधान करण्यात आली. हा पोशाख पाहण्यासाठी भक्तांची मंदिरात मोठी गर्दी.
ह्युंदाईच्या सर्वाधिक कार विक्री करणारे सोमाणी ह्युंदाई आता आपल्या सोलापुरात. क्रेटा, व्हेन्यू, अल्कायझर कार पेट्रोल आणि डिझेलमध्ये उपलब्ध. सर्वाधिक विक्री झालेली क्रेटा पेट्रोल, डिझेल याशिवाय आता इलेक्ट्रिकमध्ये. Exter, aura, grand I ten Nios गाड्या सी एन जीमध्ये आणि तेही झिरो डाऊन पेमेंटमध्ये उपलब्ध. सोमाणी ह्युंदाईला आजच भेट देऊन आपल्या स्वप्नातील कार बुक करा. भव्य अशा प्रशस्त शोरूमला आजच भेट द्या. पत्ता सोमाणी ह्युंदाई, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, Solapur. संपर्क nine double two five one seven nine three double zero.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team double nine double two six two eight six two eight and nine six zero seven six two eight six two eight. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
पुण्यातील नवले पुलावरील भीषण अपघातानंतर सर्व सरकारी यंत्रणा खडबडून जाग्या झाल्या. दोनशे मीटर बाह्य सेवा रस्त्यास जिल्हाधिकाऱ्यांकडून मंजुरी. चोपन्न गुंठ्यांच्या जमिनीचे भूसंपादन. मुंबईतील हवेची गुणवत्ता घसरली. मुंबईचा एक्यूआय सरासरी एकशे सत्तर. नागरिकांच्या आरोग्यावर परिणाम. नवी मुंबई टेकऑफसाठी सज्ज. पंचवीस डिसेंबरला विमानतळ सुरू होणार. मुंबई विमानतळावरील ताण होणार कमी. राज्यात बिबट्यांचे हल्ले वाढले. आज दुपारी दीड वाजता मंत्रालयात मुख्यमंत्र्यांसमवेत बैठक. ऑक्टोबर महिन्यात मध्य रेल्वेच्या आरपीएफने मुंबई विभागात विविध नियमभंगांमध्ये आठ हजार एकशे चौऱ्याऐंशी जणांवर कारवाई.
Kia, movement that inspires.
मुंबईकरांचा कामावर आजही लेटमार्क. मुंबई ठाण्यात सीएनजीचा तुटवडा. एकशे चौसष्ट पंपांवर सीएनजीचा ठणठणाट. टॅक्सी, रिक्षा वाहतूक बंद.
यंदाच्या हंगामात साडेतीनशे लाख टन साखर उत्पादन शक्य, त्यात Maharashtra चा एकशे पंचवीस टनांचा वाटा. पहिल्या पंधरवड्यात कारखान्यांनी गाळप सुरू केले असल्याची माहिती काल राष्ट्रीय सहकारी साखर महासंघाने दिली. बिहारच्या मुख्यमंत्रीपदासाठी भाजपकडून नितीश कुमार यांच्या नावावर शिक्कामोर्तब. गुरुवारी होणाऱ्या शपथविधी सोहळ्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस राहणार उपस्थित. अमेरिकेचा भारताला मोठा कर दिलासा. तब्बल दोनशे चोपन्न खाद्यपदार्थ आयात करातून मुक्त. कॉफी, चहा, सुकामेवा, मसाल्यासह अनेक वस्तूंवरील आयात कर रद्द. गेल्या वर्षी बांगलादेशात झालेल्या हिंसक आंदोलनाप्रकरणी मानवताविरोधी गुन्हे केल्याच्या आरोपाखाली बांगलादेशच्या पदच्युत पंतप्रधान शेख हसीना यांना सोमवारी विशेष लवादाने मृत्यूदंडाची शिक्षा ठोठावली.